मध्य रेल्वे इगतपुरी रेल्वे स्टेशनच्या दोडामनी कॅन्टीन व इराणी कॅन्टीनमधील वेंडर मजुरांना पूर्ववत सेवेत घेण्यात यावे यासाठी अखिल भारतीय आदिवासी सेना आयोजित लक्षवेधी निदर्शन मोर्चा.
कामावर, वेंडर स्टॉपला कामावर, वेंडर स्टॉपला. वेंडर स्टॉपला कामावर, वेंडर स्टॉपला कामावर, कामगार एकजुटीचा कामावर, दिना भाऊ आगे बढ़ो, दिना भाऊ आगे बढ़ो.
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मित्रांनो, आज
हॅलो, जय हिंद.
या मध्य रेल्वेच्या व्हेंडर कामगारांच्या बाबतीमध्ये
10 से
अनेक वर्षापासूनची जी खंत होती ती आज स्पष्ट झालेली आहे.
स्टेशन पे.
तुमच्या जीवावर, या व्हेंडर कामगारांच्या जीवावर या मालकांनी माळ्याच्या माळ्या, बिल्डिंगच्या बिल्डिंगी, लाखो रुपयाच्या प्रॉपर्टी कमावल्या.
2 नंबर.
हे आपल्या इगतपुरीत येऊन, आपल्या भूमीत येऊन पोटं भरून राहिले आणि तुम्हाला तुमच्या हक्कापासून दूर करून राहिले. यांना कुणी माजवलं? या दोडामणीला पळवणारा माणूस कोण? आज या गरिबांच्या प्रश्नासमोर हजर न करणारे यांच्या मागचे दलाल कोण? या शेठ सावकारांचे भडवे कोण? या शेठ सावकारांचे पाठीराखे कोण? कुणी जरी असतील तर काही घेणं नाही देणं नाही आपल्याला. त्या कामगारावर ज्या कॅन्टीन मालकांनी अन्याय केला त्या कॅन्टीनच्या ताबडतोब कॅन्टीन बंद झाल्या पाहिजेत असं आज आम्ही जाहीर मागणी करतो. आम्ही सरळ डोळ्यावर पट्ट्या ठेवल्या, तुम्ही जाणं तुमचं काम झालं, पण तुम्ही इतके मूर्ख बनवू नका ना. आज या बाईच्या माणसाला, इराणी स्टॉलच्या माणसाला वेळ तो बिल्ला हिसकावून घेतला, त्या माणसानं गावी जाऊन आत्महत्या केली. आज त्या मुलं आणि बाई रडते, याला कोण जबाबदार आहे? इराणी शेठला या गोष्टीची जबाबदारी घ्यावी लागेल. त्याला बाईच्या घरवाल्याच्या आत्महत्येला जबाबदार झाला, त्याच्यावर कारवाई करा. या बाईच्या झालेल्या नुकसानीला भरपाई द्या, त्या मुलांना नुकसान भरपाई द्या. या मध्य रेल्वेमध्ये आणि जीआरपी मध्ये त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायची मागणी करतो आम्ही आज. अशा किती वेंडर लोक आत्महत्या करणार आहेत आज? आज हा दोडामणी भेटला नाही तर किती कामगार मरणार रेल्वे खाली? का भेटत नाही? पैसे घ्यायला कोण वाटलं? 500-500 रुपये एका बिलाचे, एका बिलाचे. रेल्वे प्रशासनानं 100 रुपये फी ठेवलेली आहे, 95 रुपये 97 पैसे फी येते या बिलाची, एका बिल्ल्याची. तुम्ही त्या बिल्ल्याला 500-500 रुपयामध्ये वापरता. अरे यांना 500 रुपये रोज तर का या गरिबांना?